नमस्कार बे पोट्टो, झोपले का? जागे वा जागे. पोलीस भरतीची ॲड आली आहे पंधरा हजार तीनशे जागाची आणि M P S C combine group सीची नऊशे जागाची ॲड आहे. सोबतच आता डिसेंबरच्या आत तलाठीची सतराशेची ॲड येणार आहे. त्याच्यानंतर सगळ्या स्पर्धा परीक्षा एम पी एस सीले डायव्हर्ट होणार आहे ग्रुप सीच्या. त्याच्यामुळे आता जी एक्झाम आहे ती एक्झाम तलाठीची आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या सरळ सेवेच्या एक्झाम निघून राहिल्या त्या I B P S आणि टी सी एस घेईन डिसेंबरपर्यंत. त्याच्यानंतर सगळ्या जागा एम पी एस सीले डायव्हर्ट होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून आता ठीक आहे, म्हणून आता पोलीस भरतीची आपण टेस्ट सिरीज चालू करणार आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही टेस्ट सिरीज राहील. ऑफलाईन ज्याला लावायचे आहे त्यांना वर्धेत आपल्या क्लासवर यायचं दर बुधवारी. ए भाऊ, दर बुधवारी दुपारी दीड वाजता पोलीस भरतीची टेस्ट सिरीज राहील आणि कंबाईनची टेस्ट सिरीज दर रविवारी राहील दहा वाजता. त्याच्यामुळे पोट्टो टेस्ट सिरीज लावा. सारा निवाड पाडता तुम्ही, बमाड अभ्यास करता, तीन तीन वर्ष अभ्यास करते आणि पोट्टे सिलेक्ट नाही होत. काहून सिलेक्ट नाही होत? तर पेपरची प्रॅक्टिस करत नाही. आपल्या इथं ओ एम आर शीट आहे. ओ एम आर शीट हे आयोगाच्या पॅटर्ननुसार आहे. ती O M R sheet scanner आहे आपल्यापाशी, लगेच तुया दोन मिनिटात रिझल्ट येते स्कॅनिंग करून. ठीक आहे. सर्वांची इज्जत क्लासमध्ये एका दमानं काढायची असेल तर सांगा, सार्वजनिकरित्या काढायची असेल तर फेसबुक सोशल मीडियावर टाकता येईल, नाही तर त्याच्या ग्रुपवर टाकता येईल. ठीक आहे. त्याच्यामुळे सगळ्याचे मार्क लगेच माहीत पडन, एखादा खोटा मार्क गिर्क सांगू शकत नाही. ठीक आहे. पोलीस भरतीचा पेपर जसे पोलीस डिपार्टमेंट चेक करते तसं स्कॅनर आहे आपल्यापाशी. लगेच पेपर झाला का तुमचा दोन तासाच्या आत तुमचा रिझल्ट तुमच्या याच्यावर पडून जाईल ग्रुपवर. त्याच्यामुळे ज्याला ऑफलाईन ठीक आहे पोलीस भरतीचा पेपर लावायचा आहे त्यांना बुधवारपासून तेरा तारखेपासून आपण पेपर चालू करत आहे आणि रविवारी कंबाईनचा पेपरची टेस्ट सिरीज चालू करत आहे. सोबतच बेपोट्यो सोबतच मराठी व्याकरणची बॅच चालू करत आहे आपण. आता मराठी व्याकरणची बॅच याची फी लेको पाच हजार रुपये आहे, पण आता पाच हजार रुपये राहणार नाही. डायरेक्ट एक शून्य कट केलं, फक्त तुम्हाला पाचशे रुपयात मराठी व्याकरण भेटन. ठीक आहे. पण पहिल्या पन्नास विद्यार्थ्यालाच पाचशे रुपये, त्याच्यानंतर जे विद्यार्थी येईन त्याची फी हजार रुपये घेण्यात येईन. त्याच्यामुळे जो पहिले पन्नास विद्यार्थी येईन ठीक आहे त्याच्याकडून हजार रुपये घेण्यात येईन. आणि हे फास्ट ट्रॅक बॅच आहे, दोन महिन्यात अडीच महिन्यात तुमचं पोलीस भरती येतपर्यंत. आता आचारसंहिताच आहे, त्याच्यामुळे पोलीस भरती ही कवा जाईन तर फॉर्म भरून घेईन आणि ते त्याची प्रक्रिया चालू करण केव्हापासून, तर प्रक्रिया चालू होईन फेब्रुवारीपासून. त्याच्यामुळे पोलीस भरतीले आता दोन तीन महिन्याचा टाईम आहे, आतापासून कामाला लागा. आणि त्याच्यानंतर हे मराठीची बॅच लावा. मराठीची बॅच मी शिकवणार आहे, ठीक आहे, हे लक्षात घ्या. पाचशे रुपयात मराठीची बॅच पहिल्या पन्नास पोट्टे आले, त्याच्यानंतर जे पोट्टे येईन त्याच्याकडून मी हजार रुपये घेईन आणि टेस्ट सिरीज त्या पोरायले कंपल्सरी राहीन.
ठीक आहे, टेस्ट सिरीज द्या लागन. विदाऊट टेस्ट सिरीज तुम्ही प्रॅक्टिस करता चालाची आणि परीक्षा राहते धावाची, धावाची म्हणजे पेपर, पेपरची प्रॅक्टिस करत नाही, मग तुया डोंगा डुबते चोट्ट्या, सिली मिस्टेक होते साध्या साध्या, त्या सिली मिस्टेक टाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर सिक्वेन्स चुकते. ठीक आहे, नऊचं उत्तर दहामध्ये लिहिते, दहाचं उत्तर अकरामध्ये लिहिते, बाराचं तेरामध्ये लिहिते, चालला लेखाचा सिक्वेन्स चुकत, मग लक्षात येते अमायबाई चुकलं वाटते. ठीक आहे, तर हे असं झालं नाही पाहिजे, याच्यासाठी टेस्ट सिरीज लावा. त्याच्यानंतर ऑनलाईनवर, ठीक आहे, ऑनलाईनवर आपला, ठीक आहे, पोलीस भरतीचा फास्टॅग बॅच चालू करत आहे ऑनलाईनवर, त्याची फी दोन हजार रुपये राहणार आहे आणि दोन हजार रुपये त्याच्यात तुम्हाला जी एस, मराठी व्याकरण, मॅथ, रिझनिंग फास्टमध्ये रिव्हिजन करून भेटन रपारप. ठीक आहे, सोबत त्याच्यात टेस्ट सिरीज मोफत राहील, टेस्ट सिरीज मोफत राहील म्हणलं. आणि ज्याले बी ऑनलाईन क्लास लावायचे आहे त्यांना Phoenix Academy Wardha हे ॲप डाउनलोड करा, Playstore जा, Phoenix Academy Wardha app download करणे, mobile number O T P टाकणे, ॲप चालू होते. खालतं स्टोअरवर जा, तिथं पोलीस भरतीचं पॅकेज आहे, तलाठीचं पॅकेज आहे, M P S C foundation बॅचचं evergreen package आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या परीक्षेचे पॅकेज आहे, रेल्वेची ॲड आली रेल्वेचं पॅकेज आहे. ठीक आहे, अनेक ज्या ज्या ॲड आल्या त्याचं त्याचं पॅकेज उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, सुवर्ण संधी हातातून जाऊ नका देऊ, तुमचे मायबाप रक्ताचं पाणी करून तुम्हाला कष्टाचे पैसे पाठवते. ठीक आहे, भोपाल्या कमी करा आणि अभ्यास करा. बाकी सगळे व्हिडिओ ग्रुपवर टाकले आहे का कोणत्या परीक्षेसाठी कोणते पुस्तकं वाचायचे, अभ्यास कसा करायचा, पेपर पॅटर्न कसा राहते, सगळे समजून सांगितलं आहे. आता एक फिजिकलचा व्हिडिओ घेणार आहे आपण आणि सोबतच आपण, ठीक आहे, पेपर पॅटर्नचा व्हिडिओ घेणार आहे आणि सिलेबसचा व्हिडिओ घेणार आहे. त्याच्यामुळे हे दोन व्हिडिओ आपले पोलीस भरतीचे काही दिवसात पडन आणि तुम्हाला फा ठीक आहे, online FASTag batch live recorded video राहील त्याच्यावर पोलीस भरतीच्या याच्यावर. ठीक आहे, ती बॅचसुद्धा येत्या बुधवारपासून तेरा तारखेपासून तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून चालू होत आहे आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासूनच टेस्ट सिरीज बी चालू होत आहे. त्याच्यामुळे या <clears throat> ठीक आहे, या ऑफरचा फायदा घ्या, कारण मला असं वाटते का गोरगरीब विद्यार्थ्याला परवडन अशा किमतीत आपण शिकवायला पाहिजे आणि ते लागले पाहिजे. ठीक आहे, आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा रिझल्ट पाहून घ्या, हे आपले पोट्टे लागलेले होय. हे दर रविवारी, ठीक आहे, रविवारी दहा वाजता कंबाईनचा पेपर, बुधवारी दीड वाजता, ठीक आहे, एम पी एस सीचा. वीस रुपये पेपर फी आहे पोलीस भरतीची, तीस रुपये, ठीक आहे, नॉमिनल फी आहे, कोणीही भरू शकते, तीस रुपये फी आहे, ठीक आहे, कायची कंबाईनची. मग त्याच्यानंतर, ठीक आहे, हे लागलेले पोट्टे, ठीक आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे पोलीस भरतीची जी बॅच आहे मराठी व्याकरण लय पोट्ट्याले पाहिजे, तर ज्या पोट्ट्याले मराठी व्याकरण अफलातून मराठी व्याकरण भेटन, क ख ग घ च छ ज झ, ठीक आहे, समजलं का? डोमडं पोट्ट, पोट्ट कोणतं? डोमडं, ठीक आहे, समजलं का? ए मी का म्हणून राहिलो, समजून राहिलं का? डोमडं पोट्ट, पोट्ट कसं डोमडं, का होय डोमडं? विशेषण. तर हे अफलातून तुम्हाला मी शिकवीन, ठीक आहे. अरे रे रे ती पल्ली, कशी पल्ली? ती पल्ली. हे अरे रे रे का वय, तर केवल प्रयोगी अव्यय. हे ओळखाचं कसं, का ओळखाचं, सगळं अफलातून तुम्हाला शिकून भेटन.
आपलं पोट्ट पंचवीसपैकी पंचवीस मराठी ग्रामरमध्ये आउट ऑफ मार्क घेते. हेच मराठी व्याकरण हेच मराठी व्याकरण तुम्हाला तलाठीले सुद्धा आहे. पोलीस भरतीच्या पोट्ट्यानं पोलीस भरती झाली का तलाठी आल्यावर इंग्लिश ग्रामर करायचं. ठीक आहे. इंग्लिश ग्रामरची बॅच चालू आहे, सायन्सची बॅच चालू आहे. ज्याला रेल्वे पाहिजे, रेल्वेची तयारी करायची आहे, सायन्सच्या बॅचला येऊन बसा. ऑफलाईनमध्ये सायन्सची बॅच चालू आहे. ज्याला ऑनलाईन लावायचं आहे त्यानं ऑनलाईन लावा. सगळे व्हिडिओ आहे, जबरदस्त सिक्वेन्सली टाकले आहे आणि याचा फायदा घ्या. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.